नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आगामी गट ब मुख्य परीक्षा आणि गट क मुख्य परीक्षेसाठी आयोगाच्या प्रश्नांकडे कसं बघावं हे तुम्हाला मी ह्या सिरीजच्या माध्यमातून समजून सांगतोय. तर इथं आज आपण 5 नोव्हेंबर 2023 गट ब मुख्य परीक्षेचा पेपर घेतोय आणि त्यातील पहिला प्रश्न आज आपण बघतोय. पहिला प्रश्न आहे, खाली दिलेल्या शब्दातील देशी शब्द ओळखा. आता भाकरी हा शब्द कानडी भाषेतून मराठीमध्ये आलेला आहे, त्यामुळे तो देशी होणार नाही. गाजर हा शब्द देखील कानडी भाषेतूनच मराठीमध्ये आलेला आहे, त्यामुळे त्याला सुद्धा आपल्याला देशी शब्द म्हणता येणार नाही. बटाटा हा शब्द पोर्तुगीज भाषेमधून त्याचबरोबर स्पॅनिश भाषेमधून सुद्धा मराठीमध्ये आलेला आहे, मग त्यालाही आपल्याला देशी म्हणता येणार नाही. बाजरी हा शब्द मात्र देशी शब्द आहे, तो मूळ marathi भाषेमध्ये तयार झालेला शब्द आहे. तर देशी शब्द म्हणजे काय, तर जे शब्द मूळ marathi भाषेमध्ये तयार झालेले आहेत ते इतर कुठल्याही भाषेमधून मराठीमध्ये आलेले नाहीत, अशा शब्दांना देशी शब्द असं म्हटलं जातं. आणि या देशी शब्दांना देशज शब्द किंवा देश शब्द असं सुद्धा म्हटलं जातं. आणि देशी शब्दांबद्दल एक महत्वाचं वैशिष्ट्य लक्षात ठेवा, देशी शब्दांची सरळ व्युत्पत्ती सांगता येत नाही. म्हणजे काय, तर देशी शब्द नेमके कसे बनलेत हे कुणालाच सांगता येत नाही, ते कुठून आले, कसे आले, कसे तयार झाले हे कुणालाही सांगता येत नाही. म्हणून देशी शब्दांची सरळ व्युत्पत्ती सांगता येत नाही, हे महत्वाचं वैशिष्ट्य लक्षात ठेवा. आतापर्यंत आयोगाने 3 वेळेला हे वैशिष्ट्य विचारलेलं आहे. तर प्रश्न क्रमांक 1 चं उत्तर फक्त ड बरोबर आलेलं आहे, असा पर्याय आहे का बघूया. तो पर्याय क्रमांक 4 मध्ये आपल्याला दिसतोय. तर प्रश्न क्रमांक 1 उत्तर क्रमांक 4 सांगायला काही हरकत नाही. प्रश्न क्रमांक 1 आहे आणि त्याचं उत्तर 4 नंबर बरोबर आलेलं आहे. पुढच्या प्रश्नाकडे जाऊया. प्रश्न क्रमांक 2, खालपैकी कोणत्या शब्दांना संस्कृत उपसर्ग लागलेले आहेत? आता आपल्या marathi भाषेमध्ये जे उपसर्ग आलेले आहेत त्यातले काही उपसर्ग संस्कृत आहेत, 19 उपसर्ग. त्याच्या अगोदर मी तुम्हाला उपसर्ग म्हणजे काय ते सांगतो. शब्दाच्या पूर्वी, मागे, अगोदर, सुरुवातीला, अलीकडे, डाव्या बाजूला एक किंवा अनेक अक्षरे जोडली जातात, या अक्षरांना उपसर्ग असं म्हटलं जातं. तर हे उपसर्ग आपल्या marathi भाषेमध्ये 5 भाषेतून आलेले आहेत. उपसर्गाचे मुख्य प्रकार किती, तर 3च सांगा, संस्कृत, marathi आणि फारसी अरबी एकत्र. पण मी तुम्हाला बोलताना असं सांगतोय की marathi भाषेमध्ये जे उपसर्ग आलेले आहेत ते 5 भाषांमधून आलेले आहेत. मग त्यातली पहिली भाषा आहे संस्कृत, दुसरी भाषा आहे marathi, तिसरी भाषा आहे फारसी, चौथी भाषा आहे अरबी आणि पाचवी भाषा आहे इंग्रजी. अशा 5 भाषांमधून उपसर्ग आपल्या marathi भाषेमध्ये आलेले आहेत. आणि ह्यातला इंग्रजी सोडला तर प्रत्येकावर आयोगाने प्रश्न विचारलेला आहे. बऱ्याच वेळेला फारसी आणि अरबी हे पर्याय, हे दोन शब्द एकत्र घेऊन प्रश्न विचारला जातो, त्याच्यामध्ये वेगळेपणा केला जात नाही. पण काही परीक्षांमध्ये मात्र फारसीला पर्याय अरबी हा दिलेला आहे. तर इंग्रजीमधला एकच उपसर्ग मराठीमध्ये आलेला आहे, तो म्हणजे सब, SUB. सब म्हणजे दुय्यम, हाताखालचा.
एकच उपसर्ग इंग्रजी भाषेतून मराठीमध्ये आलेला आहे, तो म्हणजे सब. लिहिताना मराठीमध्ये तो असा लिहावा लागतो. याचा अर्थ आहे हाताखालचा दुय्यम असा अर्थ आहे. जसं सब इन्स्पेक्टर, सब जज, सबनवीस, सब ऑफिस या शब्दांमध्ये आपण त्याला बघतो, तर तो इंग्रजी भाषेतला आहे. फारसी अरबी भाषेतले दोनच उपसर्ग आपल्याकडे आलेले आहेत, ते म्हणजे गैर आणि ऐन. गैर नावाचा एक उपसर्ग, गैरसमज, गैरसोय, गैरशिस्त, गैरसोय, हा गैर हा उपसर्ग अरबी भाषेतून मराठीमध्ये आलेला आहे. आणि त्यानंतर ऐन, ऐन वेळ, ऐन हंगाम, ऐन खर्च या शब्दामध्ये ऐन हा उपसर्ग अरबी भाषेतला वापरण्यात आलेला आहे. त्यानंतर बघा मराठीमधले 8च उपसर्ग आहेत, तर त्याची एक ओळ सांगतो तुम्हाला मी. अव अदा भरणी आड फट पडली. अव अदा भरणी आड फट पडली असं एक वाक्य बनवलंय मी. अव अदा भरणी आड फट पडली. आता ह्या वाक्यामध्ये अ हा उपसर्ग मराठी आहे, अ व हा मराठी उपसर्ग आहे, अ the हा मराठी उपसर्ग आहे, भर हा मराठी उपसर्ग आहे, नी हा उपसर्ग मराठी आहे, आड आणि अड हे दोन उपसर्ग मराठी आहेत, फट हा उपसर्ग मराठी आहे आणि पड हा उपसर्ग मराठी आहे. आता राहिले फारसी आणि संस्कृत. तर ज्या उपसर्गांना पहिली वेलांटी आणि पहिला उकार येतो असे उपसर्ग हे संस्कृत असतात. आणि 19 उपसर्ग संस्कृत भाषेमधून मराठीमध्ये आलेले आहेत. प्रत्येक भाषेतल्या उपसर्गाचं प्रमाण पण सांगतो मी तुम्हाला. संस्कृत भाषेमधून 19 उपसर्ग, मराठी भाषेमधून 8 उपसर्ग, फारसी भाषेतून 11 उपसर्ग, अरबी भाषेतून 2 उपसर्ग आणि इंग्रजी भाषेतून 1 उपसर्ग. एवढ्या उपसर्गांची ओळख करून घेतली, उपसर्ग म्हणजे काय हे समजून घेतलं, उपसर्ग घडी शब्द कसा ओळखायचा हे कळालं, उपसर्गाची कोणती कोणती वैशिष्ट्ये आहेत कळालं, आयोगाचा कुठलाही प्रश्न येऊ द्या चुकायचं कारणच उरणार नाही. तर त्यातला तुम्हाला एक सांगितला इंग्रजी आहे, 2 सांगितले अरबी आहेत, 8 सांगितले मराठी आहेत. आता उरले 19 उपसर्ग संस्कृत आणि 11 उपसर्ग फारसी. तर ह्याच्यामधले 12 उपसर्गांना पहिली वेलांटी आणि पहिला उकार आहे, उरलेले उपसर्ग थोडे वेगळे आहेत आणि राहिलेले उरलेले सगळे उपसर्ग हे आपल्याला फारसी आहेत असं सांगता येईल. आता आपल्याला प्रश्न काय विचारलाय, खालीपैकी कोणत्या शब्दांना संस्कृत उपसर्ग लागलेले आहेत. सगळे उपसर्ग शब्द आहेत. आता बघा, आ हा उपसर्ग संस्कृत भाषेतून मराठीमध्ये आलेला आहे. उत उपसर्ग, उत, उत अधिकतम उत्तम, उत मधला उ ऱ्हस्व आहे. संस्कृत उपसर्गांना पहिली वेलांटी आणि पहिला उकार येतो, म्हणून उत्तम मधला उत हा उपसर्ग संस्कृत भाषेमधला आहे. मी पहिली वेलांटी आहे, संस्कृत उपसर्गांना पहिली वेलांटी येते म्हणून मी हा उपसर्ग सुद्धा संस्कृत आहे. एकूणच याचं उत्तर 1 नंबर येणार आहे. आता बघा, मला वरती सांगितलं होतं अव अदा भरणी आड फट पडली मधला अ उपसर्ग मराठी आहे, तर तुम्हाला तो इथं दिसतोय अजान मध्ये. अवजड मध्ये अ हा उपसर्ग वापरलाय. पंतु शब्दाचा काही संबंध नाही, हा उपसर्ग घटित शब्द नव्हे.
भरधाव मधला भर हा उपसर्ग, इथं बघा अव आदा भरणी आड फट पडली, भर हा उपसर्ग मराठी आहे. गैर हा अरबी आहे, इथला गैर अरबी आहे. ला फारसी आहे, बिन फारसी आहे. हा बिन हा एकमेव उपसर्ग असा आहे जो फारसी आहे, पण त्याला पहिली वेलांटी आली, तर पहिल्या वेलांटीमुळे ह्याला संस्कृत म्हणू नका, तो फारसी आहे. आणि नाराज मधला ना उपसर्ग फारसी आहे. एकूणच आपल्याला सगळ्या उपसर्गांबद्दल इथं माहिती मिळालेली आहे. तर प्रश्न क्रमांक 2 चं उत्तर पर्याय क्रमांक 1 याला काहीच हरकत नाही. तर आपण बघूया प्रश्न क्रमांक 2 चं उत्तर 1 येत आहे का. प्रश्न क्रमांक 2 उत्तर क्रमांक 1, उत्तर बरोबर आहे. आता पुढच्या प्रश्नाकडे जाऊया आपण. पुढचा प्रश्न आहे खालीलपैकी अभ्यस्त शब्द कोणता. तर अभ्यस्त शब्द कशाला म्हणतात, तर एकच शब्द दोनदा येऊन जो शब्द बनतो त्या शब्दाला अभ्यस्त शब्द असं म्हटलं जातं. आणि तर सुखकर हा जो शब्द आहे तो प्रत्यय लागलेला शब्द आहे, कर हा प्रत्यय लागलाय, त्याला आपण प्रत्यय घटित शब्द असं म्हणायला पाहिजे. त्यानंतर प्रहार शब्दामध्ये प्र हा उपसर्ग लागलेला आहे, हा उपसर्ग घटित शब्द आहे. रिकाम टेकडा हा शब्द गुजराती भाषेमधून मराठीमध्ये आलेला आहे, मग त्याला आपल्याला सिद्ध शब्द म्हणावा लागेल, साधित नाही, कारण परभाषेमधले सगळे शब्द सिद्ध प्रकारामध्ये जातात. आणि अभ्यस्त शब्द उरला मग कधी कधी एकच शब्द दोनदा येऊन जो शब्द बनतो त्याला अभ्यस्त शब्द असं म्हणतात. प्रश्न क्रमांक 3 आहे, उत्तर क्रमांक 4 यायला पाहिजे. प्रश्न क्रमांक 3 चं उत्तर बघूया आपण. प्रश्न क्रमांक 3 उत्तर क्रमांक 4 ए सेट मध्ये आलेला आहे. आपण पेपर बघतोय 5 नोव्हेंबर 2023 गडब मुख्य परीक्षा. पुढच्या प्रश्नाकडे जातोय. प्रश्न क्रमांक 4, तत्सम शब्द विचारलेत. तर पुष्प, कन्या, नदी हे सगळे शब्द तत्सम आहेत. तत्सम म्हणजे काय, तर तत् म्हणजे त्या, सम म्हणजे सारख्या, तत् म्हणजे त्या, सम म्हणजे सारखा, तत्सम म्हणजे त्यासारखा, त्यासारखा म्हणजे संस्कृत शब्दासारखा. संस्कृत शब्दासारखा म्हणजे काय, तर जे शब्द संस्कृत भाषेमधून मराठी भाषेमध्ये जसे आहे तसे आलेले आहेत, त्यांच्या मूळ रूपामध्ये कुठल्याही प्रकारचा बदल झालेला नाही, अशा शब्दांना तत्सम शब्द असं म्हणतात. तत्सम शब्दांना संस्कृत शब्द असं सुद्धा म्हटलं जातं. काही तत्सम शब्दांना मराठीचे नियम लागू होतात, बऱ्याच तत्सम शब्दांना मराठीचे नियम लागू होत नाहीत, ते मराठीमध्ये लिहिताना जसे आहेत तसे लिहावे लागतात. ही होती तत्सम शब्दांबद्दलची माहिती. तर पुष्प, कन्या आणि नदी ही तिन्ही शब्द तत्सम आहेत. आता तद्भव शब्द, भ्रातृ या संस्कृत शब्दापासून भाऊ शब्द बनलेला आहे, पर्ण या शब्दापासून पान शब्द बनलेला आहे, ओष्ठ या संस्कृत शब्दापासून ओठ हा शब्द बनलेला आहे. आणि तद्भव म्हणजे काय, तर तत् म्हणजे त्या, भव म्हणजे होणे, होणे म्हणजे बनणे, तद्भव म्हणजे त्यापासून बनलेले, त्यापासून म्हणजे संस्कृत शब्दापासून बनलेले. तर जे शब्द संस्कृत भाषेमधून मराठी भाषेमध्ये येताना त्यांच्या मूळ रूपामध्ये बदल होऊन येतात, अशा शब्दांना तद्भव शब्द म्हणून ओळखलं जातं. आणि मग भ्रातृपासून भाऊ, पर्णपासून पान, ओष्ठपासून ओठ, म्हणून हे 4 नंबर पर्यायामधले म्हणजे भाऊ, पान आणि ओठ हे शब्द तद्भव आहेत. आता देशी शब्द, धोंडा हा शब्द देशी आहे, ढेकून हा शब्द देशी आहे, बाजरी हा शब्द सुद्धा देशी आहे. आता उरले परभाषीय. परभाषेमध्ये तिकीट हा शब्द इंग्रजी भाषेतून मराठीमध्ये आलेला आहे, बटाटा हा शब्द पोर्तुगीज किंवा स्पॅनिश भाषेमधून मराठीमध्ये आलेला आहे आणि सामान हा शब्द फारसी भाषेतून मराठीमध्ये आलेला आहे. म्हणून यांना आपण परभाषी शब्द म्हणून ओळखतो. तर प्रश्न क्रमांक 4 चं उत्तर बघा, तत्समला ए ला 3 लावायचंय, बी ला 4, ए ला 3 आणि बी ला 4 असं एकाच पर्यायामध्ये दिसतंय. प्रश्न पर्याय क्रमांक 4, प्रश्न क्रमांक 4 पर्याय क्रमांक 2 मध्ये दिसतंय आपल्याला, ए ला 3 आणि बी ला 4. एवढ्यावरून आपल्याला उत्तर काढता येणार आहे. प्रश्न क्रमांक 4 आहे, उत्तर पर्याय क्रमांक 2 आहे. प्रश्न क्रमांक 4 उत्तर क्रमांक 2 बरोबर आलेला आहे. पुढच्या प्रश्नाकडे वळूया. पुढचा प्रश्न आहे शुद्ध लेखनाचा. शुद्ध लेखन नियमानुसार अचूक शब्दांचा गट ओळखा. उहापोह शब्द बरोबर आहे, तत्सम शब्द आहे, तो जसा आहे तसाच लिहावा लागतो. नाविन्य शब्द बघा, मूळ शब्द आहे नवीन, मूळ शब्द आहे नवीन आणि या नवीन शब्दाला य हा प्रत्यय लागलेला आहे. य प्रत्यय लागताना पहिल्या अक्षरामध्ये वृद्धी होते. वृद्धी होताना पहिल्या अक्षरामध्ये जर अ स्वर असेल तर अ किंवा आ ह्या दोन स्वरांचा आ बनतो, ई आणि ए च ऐ बनतं, उ आणि ओ च औ बनतं, त्याला वृद्धी होणं असं म्हणतात. आणि मग न मध्ये अ आहे तर त्याचं आ व्हायला पाहिजे, म्हणून नाविन्य शब्द तयार होईल, जो की इथं बरोबर आहे. उत्कृष्ट पण बरोबर आहे, नाविन्य पण बरोबर आहे. मथित अधिक अर्थ, मथितार्थ दीर्घादी स्वरसंधीचं उदाहरण आहे. संधी झाला प्रत्येक शब्द शुद्ध शब्द असतो, अगदी बरोबर आहे. मथितला पहिली वेलांटी, त्याचा अर्थ घुसळलेला, चर्चा करून काढलेला अर्थ मथितार्थ. घनश्याम शब्द सुद्धा बरोबर आहे, बलिष्ठ शब्द सुद्धा बरोबर आहे. इशारा शब्द बरोबर आहे, अलीकडेला वेलांटी दुसरी हे बरोबर आहे, वाङ्मय शब्द बरोबर आहे. उष्ण शब्द चुकलाय बघा, असा पाहिजे होता. मंदिर शब्दाला पहिली वेलांटी पाहिजे, कारण मंदिर हा शब्द तत्सम आहे आणि तत्सम शब्दांमध्ये उपांत्य इकार आणि उकार मूळ संस्कृत प्रमाणे लिहितात, त्याच्यामुळे त्याला पहिली वेलांटी येणं गरजेचं आहे. आणि परीक्षा शब्द सुद्धा चुकलेला आहे, हा सुद्धा तत्सम शब्द आहे परीक्षा, आणि तत्सम शब्दांमध्ये येणारे उपांत्य इकार आणि उकार मूळ संस्कृत प्रमाणे लिहायचे असल्याने त्याला सुद्धा दुसरी वेलांटी आपल्याला द्यावी लागणार आहे. म्हणून याचं डी चुकलंय, एबीसी बरोबर आहे. असा पर्याय उपलब्ध आहे का बघूया. पर्याय क्रमांक 3 मध्ये आपल्याला तो दिसतोय. तर प्रश्न क्रमांक 5 आहे, उत्तर क्रमांक 3 आहे. एकदा चेक करूया बरोबर आलाय का. 5चं उत्तर 3 आलेलं आहे. तर आता ज्या पद्धतीने आपण प्रश्न बघितले त्या प्रत्येक प्रश्नाचं स्पष्टीकरण बघितलं, त्याची उत्तरं बघितली, सगळी उत्तर आपली बरोबर आली आहेत. तर अशाच प्रकारची एक बॅच येत्या 21 एप्रिल 2025 पासून आपण सुरू करतोय, ग्रुप बी आणि ग्रुप सी मुख्य परीक्षेकरिता. तर या बॅचमध्ये 2011 पासून 2024 पर्यंत आयोगाचे एकूण 100 पेक्षा जास्त पेपर झाले. तर त्यातले 100 पेपर आपण सोडवून घेणार आहोत वर्गामध्ये. ही बॅच ऑफलाईन आणि ऑनलाईन स्वरूपात उपलब्ध असणार आहे. तर या बॅच बद्दल माहिती मिळवण्यासाठी खाली दिलेल्या नंबरवरती कॉल करा आणि माहिती घ्या आणि ती बॅच अवश्य जॉईन करा, ज्याचा फायदा तुम्हाला परीक्षेमध्ये निश्चितपणे होणार आहे.